मस्त अशी सकाळ सकाळ मस्त अशी देवपूजा झाली, बघू शकता. छान प्रसन्न वाटतं एकदम आज सकाळ सकाळ. आपली स्वामींची पण पूजा झाली, बघू शकता छानपैकी. आजचा दिवस तुम्हाला सुखा समृद्धीचा आणि आरोग्यदायक जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. बघू शकता सकाळ सकाळ खूप प्रसन्न वाटतं. तनिष्का गेली शाळेत, प्रणव दादा गेला शाळेत, त्यांचे डबे सगळे झाले. आता मी नाकाच राहिलो चहा प्यायचा. आता त्याला मस्तपैकी चहा ठेवला. इथं मस्त आपला चहा उकळून झालाय. आता इथं मस्त चहा घेतलाय. इथं मस्त आमच्या अक्का बसली सकाळ सकाळ.
हम्म.
अक्का काय म्हणते?
हा, बसले आंघोळ करून, देवाला पाणी तुळशीला घालून.
हां
आता चहा प्यायचा आहे, वर जायचंय कुरवड्या घालायला, चिक हाटलाय.
हां हा, काल तुम्हाला आम्ही चुरून दाखवलेला चिकई.
ती काय काल पिळून लावलेला चीक, आता कुरवड्या बनवायच्या त्याच्या, या बघाया.
हां हा, आता सगळं पाणी काढून तुम्हाला दाखवतो कसं पाणी साचतं वरती आणि एकदम तळाला चिक राहतो, आहे का नाही?
हम्म. हा,
आता मग स्वयंपाक झाला, पोरं शाळेत गेली.
शाळेत गेली पोरं, स्वयंपाक झाला, आता कुरवड्या घालायच्या.
मी नाक हा मी नाका चहाचं राहिलं होतो.
चहा केलाय, आता चहा पिऊन जायचंय वर घालायला.
हा चालते, तुम्हाला दाखवते आमच्या आका छानपैकी.
या चहा प्यायला.
या चहा प्यायला हो का, मस्त असा चहा प्यायचा आहे. चालते होय का.
हा.
आता मस्त बघा, काल आपण चांगला मस्त चुरला हे झाला चिक आणि वाटून ठेवला होता काल. आता रात्रभर बघा आता कसं झालं, आता उघड टोपण हो का. आता सगळं वर वर पाणी आले आणि ह्या बुडाला जाऊन चिक बसला असतो आपल्या गावाचा. आता हे वरचं सगळं पाणी काढून घेऊ आपण. निघलं का का चिक? बघू शकता सगळं पाणी आपण काढलंय. नको असं तळाला जाऊन चिक बसतो आहे का नाही. आता हे छानपैकी आपल्याला फोडून घ्यायचा. वर गेला फोडायचा का?
हम्म.
वर आहे मस्त चूल पेटवली टेरेसवर, वर जाऊ फोडून घ्यायचं आहे आपल्याला. ह्यातलं पाणी सारं काढलं, आता फोडून घ्यायचं होय का.
हम्म. फोडू का?
हा फोड की. बघा आता कसा असतो खाली चिक. फुटतोय का?
फुटतं की उलटाय लागल्या उलात ही काय असं ह्या काठी असतात.
हा गाठी गाठी असे निबर बांधलेले.
एकदा शेज लागल्या उलाटतं, पण तवर नाही होत.
हा एकदा शेज लागला की उलाटते शेज.
yok yok.
हा बघा अशी डिकळी बनते अशी घट्ट एकदम.
ते तर ते निघायला लागलं मग निघतं.
तीन पाटात नुसतं पाणीच निघला का
मग पाणी तिथं आपण ओततो बदा बदा पिळायला.
धुल्यामुळे ते पाणी सर आपण ओततो.
कोंडा धुवून काढा.
हा
yok yok चिक.
बघा कसा चिक आहे, बघा चिक असलाय, गाठीच आहेत नुसते अशा.
मग
अशा चांगल्या फोडून घ्यायच्या.
ते टाकल्यावर निघत नाही बुडा.
हा चला आता फोडून घेऊ आहे का नाही. बघू शकता आता एवढा चिक निघला आहे ना का, एवढा पातेलं भरून चिक निघलाय.
हो.
आता आहे ना वर जाऊन ह्याला चांगला आता हटायचा. पेटवले आता इथं आम्ही आहे का नाही का.
हम्म.
मस्त पाणी ठेवलं आदलाला, उकळी येते आता वर. आता आमच्या आका छान अशा हटणार आहे चिक कुरड्याचं आहे आका.
हा.
दाखव छान अशा कुरड्या करून. हा आलं का का आदन तिथं आहे ना, थांब हळूच काढ पोळण. मस्त का आता उकळी आली पाण्याला आहे का नाही.
आली की उकळी. मीठ टाकावं, पाणी काढावं, मीठ टाका, पुन्हा उकळून घ्यावं थोडं.
हा जेवढं पातेलं आहे ना त्याच पातेल्याने आम्ही पाणी घेतलेलं आता आहे का नाही ह्याच्यात. आता आम्ही मस्त चिक हाटून घेतो आहे का नाही का.
हा.
बघू शकता इथं मस्त असा चिक हाटला आम्ही आहे का नाही का.
हम्म.
आता मस्त ह्याच्या कुरड्या घालून घ्यायच्या आता. सोऱ्या भरती ना भर
हम्म. गणेश गणपती
मोरया होय.
लागून सुखी देवा. आता ही धरले पाणी घे.
असं घ्यायचं आणि असा भरायचा. कुरडे घालायचे आता छान होय.
हम्म. ते जावं.
बघू शकता आता इथं मस्त सगळ्या अशा कुरड्या घालून घेऊ आपण. छान अशा मस्त आम्ही कुरड्या घातल्या का बघू शकता ना का, एकदम पांढरं शुभ्र.
बघा कसले घातले घातल्यात बघा कसले.
हम्म लय भारी झाल्यात आका.
हम्म.
बोला का
त्या कशा ह्यो का चिक घेऊन हटून शिजवून बघा कसल्या कुरड्या घातल्या.
एकदम पांढऱ्या तक झाल्यात,
बघा पांढऱ्या शिपत झाल्या त्या आणि गोल कसल्या घातल्या त्या दोन दोन येड्यात.
पांढऱ्या तक झाल्यात नुसतं दुधावानी.
हो, पांढऱ्या शिपत झाल्या शिप नुसत्या.
ऊन पण लय आता.
आणि घालायला बघा किती निहार घातल्या त्या.
हा ऊन बी कसं झालंय आका आहे का नाही.
ऊन लई झालं.
चालतंय चला आता खाली जातो आम्ही आता.
हम्म. जाऊ खाली आता वाळत्यात.
हा ना चालतंय. बघा छान अशा मस्त अशा कुरड्या होय का.
हम्म.
चालतंय, चला मग खाली जाऊ आता, ऊन लागतंय रे. शेंगदाणा वाळलं आमचं कडक होय.
सगळं
चला खाली आता, ऊन लागतंय लय. <laughs> दमा आणि ये खाली, चल आता.
सावलीचं काय दिसत नाही.
मग काय मरणाचं ऊन होय आका.
काय ऊनही होय ती.
मरणाचं ऊन आहे बाया, आम्हाला तास दीड तास गेला होय आका.
दीड.
आता मस्त कुरड्या घातल्या आणि आम्ही आता खाली आलो आका.
हा, घालायच्या झाल्या आता. कुरवड्या घातल्या, बाळाया घातल्यात आता. आता चार वाजूस तर बिनगोर, मग पुन्हा जाऊ तुम्हाला.
वाळल्या ना काढल्या.
हो काय काढल्या.
इतकं ऊन लागलं आम्हाला, चक्कर यायला लागली वर उन्हात. आता उन्हाळा असले कुठं काय ग आका.
ऊनच तसलं. ऊन नाही तर काय.
मग काय आता मस्त सरबत करतो आणि पितो होय आका.
हो.
आणि मग भेटू पुन्हा.
चार वाजता आता.
Bye bye.
Bye bye. ये पाणी प्यायला.
कशा वाटल्या कुरड्या नक्की सांगा आता होय.
हा, नक्की सांगा. करून बघा, खाऊन बघा.
हा
केल्याशिवाय खाया होत नाही, जातल्याशिवाय.
खरं आहे, जटल्याशिवाय खायला मिळत नाही.
घाम निघलाय नातीचा माझ्या.
निघले म्हणजे मला the the हट्टाची हा दम भरला हटताय. <laughs> ऊन वाळ वरनं खाली हात पळतोय.
किती भरला? एक मिनिट दम भरला पण.
मग चालतंय.